श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये परत एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वामी भक्त हो, तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा मनोकामना स्वामींनी पूर्ण करू देत आणि तुम्हा सर्वांना सुखात ठेवू दे स्वामींचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आज एक तुम्हाला स्तोत्र सांगणार आहे. ते स्तोत्र तुम्हाला नित्यसेवेमध्ये, दिंडोरी प्रणित नित्यसेवेमध्ये भेटेल. हे स्तोत्र वाचल्यामुळे तुम्हाला अनेक प्रकारचे फायदे आहेत. ते स्तोत्र म्हणजे ललिता सहस्त्रनाम स्तोत्र. बघा, ह्या स्तोत्राचे तुम्हाला बरेच फायदे आहेत. बघा, वीस फायदे आहेत. हे तुम्हाला फायदे आता सांगणार आहे. नंबर एक, या स्तोत्र पठणामुळे सर्व व्याधींचे शमन होते आणि सर्व प्रकारचे वैभव वाढते. नंबर दोन, अकाली येणारा मृत्यू टळतो आणि योग्य काळी येणाऱ्या मृत्यूचेही निवारण होते. ज्वर पीडेचे शमन होते आणि दीर्घायुष्य लाभते. नंबर तीन, निपुत्रकांना हे स्तोत्र पुत्रदायक आहे. चारी पुरुषार्थ प्राप्त करून देणारे स्तोत्र आहे. त्याला दीर्घायुष्य प्राप्त होते. नंबर चार, या ललिता सहस्त्रनामाचे पठण करीत ज्वर पीडित ताप व्यक्तीला डोक्याला तळ हाताने स्पर्श केल्यास ज्वर व डोकेदुखी लगेच शमन पावते. नंबर पाच, रोग निराणार्थ या सहस्त्रनामाने स्पर्श केलेल्या भस्माचे बाहेरून विलेपन अर्चन केल्यास सर्व व्याधी लगेच नाहीशा होतात. नंबर सहा, या स्तोत्राने मंत्रलेले लोणी घेतल्यास संतती होईल. नंबर सात, सतत सहा महिने भक्तिपूर्वक जप करणाऱ्याचे घर लक्ष्मी सतत वास्तव्य करते. हा धनदायक प्रयोग आहे. नंबर आठ, या स्तोत्राचे पठण करणाऱ्याच्या जिभेवर सतत सरस्वती मातेचा वास राहील. नंबर नऊ, ऐहिक भोगाची प्राप्ती आणि मोक्षाची प्राप्ती होते. नंबर दहा, घागरभर पाणी या स्तोत्राने मंत्रल्यास आणि ते पाणी ग्रहबाधा झालेल्या माणसाच्या डोक्यावर ओतल्यास ते दुष्ट ग्रह त्या माणसाला लगेच सोडून जातील. नंबर बारा, हृदयविकार हे स्तोत्र रामबाण औषध आहे. नंबर तेरा, जो सहस्त्रनामचा एक पाठ करून ते मंत्रयुक्त लोणी खावयास दिल्यास संतान नसल्यास स्त्रीस मुले होतील. नंबर चौदा, या स्तोत्राचा पाठ प्रतिदिन खंड न पडता सहा महिने केल्यास घरात लक्ष्मी स्थिर राहील. नंबर पंधरा, करणीबाधा व भूतपिशाच बाधा दूर होतात. नंबर सोळा, बेकारी नष्ट होते, हरवलेली व्यक्ती परत येते. नंबर सतरा, ज्या घरात स्तोत्र नित्यपठण करत राहील त्या घरात सुखशांती नांदेल. कुटुंबातील सर्व व्यक्ती एकोप्याने राहतील, भांडणे मतभेद मिटतील. नंबर अठरा, अविवाहित स्त्री पुरुषांनी इष्ट मनोवांछित विवाह याकरिता या स्तोत्राचा पाठ करावा. सहा महिन्यांनी अडीच महिन्यांनी फलप्राप्ती होते. काही व्यक्तींना पस्तीस दिवसात विवाह जमण्याचा अनुभव आला आहे. नंबर एकोणीस, शत्रुत्वाचा नाश होऊन शत्रू मित्र होतात. नंबर वीस, एक महिना त्रिकाळ या स्तोत्राचा पाठ केल्यास श्री सरस्वती प्रसन्न होऊन उपाकास विद्यामागे घवघवीत यश मिळेल, त्याची बुद्धी स्मरणशक्ती वाढेल. स्वामी भक्त हो, असे वीस फायदे ललिता सहस्त्रनाम स्तोत्रामुळे आहेत. तुम्हाला पॉसिबल होईल तेवढा वेळ वाचा आणि छान छान अनुभव घ्या. आणि ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. आता आपण भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.